नमस्कार मित्रांनो, आपण Meeshoवरून केलेले चार पाच प्रोडक्ट ऑर्डर. तर चला चेक करूया किती युजफुल आहेत माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी दोघांसाठीही. सर्वात पहिले हा बॉक्स चेक करूया, ज्याच्यामध्ये एक कॅमेरा होल्डरची एक स्टिक आहे जी की आपण चेक करू. हो, फुल पॅक होऊन आली आहे. I think ही मेटलची आहे, एवढी पॅक करून याची गरज नव्हती, पण ठीक आहे, पॅकिंग गुड आहे. ओ, याच्यामध्ये तुम्ही मोबाईल पॅक करू शकता. ही स्टिक आहे, स्टिक खूप मोठी दाखवली होती ॲक्च्युली, पण ही खूप छोटी दिसते मला. अच्छा चलो ठीक आहे, हा लेंथ आहे ठीक, थोडी अजून पाहिजे होती पण ठीक, गुड. हा चिमटा, ओके. तर टेस्ट करूया आपण याला लगेच. तर त्या स्टिकला मोबाईल लावून मी आता रेकॉर्ड करतोय. स्टिकची क्वालिटी पूर्णपणे एकदम गुड आहे आणि स्टॅबिलिटी पण चांगली आहे. तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता. मी ही अराउंड वन फोर्टीला ऑर्डर केलेली आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक वगैरे मी टाकून देईल. आता सेकंड पार्सल आहे की ज्याच्यात मी थोडं सामान ठेवू शकतो आणि मोबाईल चार्जिंग करू शकतो, असं होल्डर आहे. म्हणजे पॅकिंग फोडतोय, क्या बात आहे. आपण लावूनच बघूया. ओके, असं याला हे पण दिलंय, ठीक आहे. अच्छा, तर हे अशा प्रकारे बसलेलं आहे बघा. याच्यामध्ये आपण काही सामान ठेवून बघू, वॉचेस वगैरे. हां ठीक आहे, बऱ्यापैकी तुम्ही सामान याच्यामध्ये ठेवू शकता. ओके, नेक्स्ट प्रोडक्ट आपण जे फ्लॉवर पॉट असतात, जे की प्लांटेशन आपण साठी वापरतो, त्याच्यासाठी आपण काही ट्रे मागवलेले आहेत. तर ते ट्रे आपल्याला आलेले आहेत. ठीक आहे, ट्रेची क्वालिटी पण थोडी चांगली वाटते मला. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा ॲक्च्युली यायला पाहिजे, पण नऊ आलेत मला. ओके, दहाची ऑर्डर दिली होती मी, दहाचा सेट होता, नाईन रिसिव्ह झालेत मला. ठीक आहे, याची आपण कंप्लेंट वगैरे रेज करू. हे मी व्हिडिओ बनवतो त्यासाठी बी युजफुल होईल आणि ब्लॉगसाठी बी युजफुल होईल मला. सीड्स मागवले ॲक्च्युली, म्हणजे कमळ जे असतं आपलं, कमळचे थोडे सीड्स मागवले मी. सो लोटस मिक्स आणि हे आहे lotus mix twenty seeds, twenty seeds. Okay, चाळीस सीड्स आलेत मला.
ते ॲक्च्युली याची प्रोसेस पण कशी फॉलो करायची ते पण याच्यात डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण दिलेलं आहे. ठीक आहे, हे आपण एकदा लावूया आणि मग तुम्हाला रिझल्टमध्ये नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवूया. कोणाकोणाला हे बघायला आवडेल नक्की त्यांनी सांगा मला. त्याच्यानंतर हा एक वेल मागवला आहे मी, जो सीड्स खूप बारीकच वाटते याच्यात. अच्छा, सीड्स याच्यामध्ये ओके, हे पण आपण लावून बघूया, मग तुम्हाला सांगूया की याचा रिझल्ट कसा येतो. हे दोन तर प्लांट रिलेटेड आहेत, दोन जे आहेत, एक हे एक आपला स्टिक अँड हे ट्रे. ट्रे तर ॲक्च्युली आपल्याला पाच झालेत, सॉरी नऊ झालेत, जे की दहा एक्सपेक्टेड होते. ठीक, याची पण कंप्लेंट रेज करूया आपण. तुम्हाला हे प्रोडक्ट ऑर्डर करायचे असतील तर लिंक खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल आणि कसे वाटले तुम्हालाही सांगा. Thank you guys, thank you for watching.